मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. निवडणुकीच्या वेळेस अनेक ऑप्शन्स लोकांना आहेत, अनेक इच्छुक आहेत आणि लोकही आपल्या तालुक्यातली सुजाण आहेत. लोकांना जो उमेदवार आपल्या तालुक्याची सेवा चांगली करण्यामध्ये जो उमेदवार वाटत असेल, निश्चित प्रकारे लोक त्याला अधिकची पसंती देऊन त्याला तालुक्याचा लोकप्रतिनिधी करेल. जो कोणीही तालुक्याचा लोकप्रतिनिधी होईल त्याच्याबरोबर आम्ही राहून काम करू. माझं जर सेवा करण्याचं काम त्यांना किंवा मी जे काही काम केलं ते जर आवडलं असेल तर पुन्हा लोक मला पसंती देतील आणि त्या पद्धतीने आपल्या तालुक्याचं काम आपण पुढं करत राहू.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाला गटाचे जास्त खासदार निवडून आले. येणाऱ्या विधानसभेला तुम्ही शरद पवार गटातून उभे राहू शकता म्हणजे इच्छा आहे का? कारण लोकांची तशी अ, मानसिकता आहे शरद पवार गटाला.
भरतीच्या वाटेवर.
मागणी मागणी आहे लोकांची की तुम्ही पुन्हा पवार साहेबांकडे जावा.
आता ते बोलणं म्हणजे आता खूपच it is too early to.
नाही, आता निघाला विषय म्हणून तर त्याच्यावर काहीतरी बोला.
नाही नाही, त्या विषयावर माझी काही प्रतिक्रिया नाही आहे. मी आता दादांच्या नेतृत्वाखाली काम करतोय, तर मी ते लोकांमध्ये काम करतोय. शेवटी ठीक आहे, मी काम करतोय. लोकांनी पण आत्ता जे काही भावना त्यांच्या व्यक्त केल्या आणि अमोल कोल्हेंना भरघोस मतदान त्यांना दिलं, त्या भावनेचा लोकांचा आदर केलाच पाहिजे. आता ते मुस्लिम समाज असतील, आदिवासी समाज असतील, शेतकरी असतील किंवा पवार साहेबांवर प्रेम करणारे लोक असतील किंवा राज्यातले राजकीय घटना जे घडल्या ते लोकांना आवडल्या नसतील म्हणून त्यांनी ती भावना व्यक्त केलेली आहे आणि त्या भावनेचा आदर निश्चित प्रकारे करणारा मी एक व्यक्ती आहे. त्यांच्या भावनेचा मी आदर करेल. आणि पुढे जर मी निवडणुकीला उभा राहिलो आणि त्यातून त्या लोकांच्या काही वेगळ्या भावना असतील आणि त्यांनी ते जर व्यक्त केलं तर माझं त्याच्याबद्दल काय दुमत असण्याचं काही कारण नाही.
लोकांच्या भावना बदलतील आता असं तुम्हाला वाटतंय? लोकसभा आणि विधानसभेसाठी वेगळा विचार करतील का लोक?
लोकांच्या भावना बदलतील नाही बदलतील याच्यापेक्षा लोक मला जास्त पसंत करतील अशी माझी भावना आहे.